बोल ना, बोल ना, तू बोल ना, काय म्हणते ते तर पाहू दे. आम्ही काय बोलू, अजून बाकीचे पाहुणे रावणे यायचे राहिले, ते सगळे येऊ दे ना, मग सांगून त्याले.
अहो काय येईन बाई, काय बोलणं आहे तुमचं, काय म्हणणं आहे, काय कळू तर द्या आम्हाला.
कळल ना, सगळं कळल, पहिले ते सगळे पाहुणे येऊ द्या जे सोयरिकीत होते ते. घ्या, ते पाहुणे पण आले आता. भाऊजी सुमन नाही का आली? सुमनले पण आणायचं होतं ना. हा येऊन राहिली, ते चिंताबाई भेटली, मग बोलत बसले ते थोडक्यात. घ्या, ती पण आली.
आणि शीतल, शीतल कुठे गेली? तिला पण बोलवा ना. तिचं काय करायचं तुम्हाला?
तिचं काय करायचं म्हणजे, तिला न्यायला आलो आम्ही, आता नाही राहू देत आम्ही तिला इथं.
अरे अरे येईन बाई, असं एकाएकी काय झालं, राहू देत नाही म्हणता म्हणजे?
विचारा ना, विचारा ना तुमच्या पोराला काय झालं तर.
अरे काय झालं का ना, काहून खिजले हे पाहुणे एवढे? अहो काय नाही बाबा, रात्री उलची कुरबुर झाली तर तिनं लगे फोन लावून दिला घरी मला घ्यायला या म्हणून, आणि हे पाहा ना लगे आलेच पाहतच.
अहो, कुरबुर झाली का, कुरबुर झाली का? अहो एंट्रेस घ्यायला निघली होती ना पोरगी, आणि तुम्ही म्हणता कुरबुर झाली म्हणजे या थरा लोक गेलं काय बापा भांडण? अहो, पाहुणे तुम्ही अजून अंधारातच आहे, तुम्हाला अजून काहीच माहित नाही. तुम्ही फक्त सोयरीक करून दिली, आम्हाला सांगितलं पोरगा चांगला आहे, इस्टेटदार आहे, काय व्यसन नाही फेसन नाही. आणि आता आता पहा बरं, येता का तुम्ही, पाहिलं का कधी ढुंकून? अहो पोरगा चांगलाच आहे, पोरात काहीच दोष नाही बा. म्हणजे मग आमच्या पोरीत दोष आहे काय, आणि आमची पोरगी खोटे बोलते काय मग?
अहो अक्का जरा शांत बैस, पहिले शीतलले बोलवा बरं, काय झालं काय नाही ते तिच्या तोंडून ऐकू द्या आणि मग काय ठरवू काय करायचं तर. अहो शीतली काय सांगाल काय झालं तर, मी सांगतो ना मी काय झालं तर. अहो राती तिले म्हणलं मला वाढून दे तर उलची खाल्ली नाही जागची, रातच्या 12-12 वाजे लोक मालिका पाहत बसती.
अहो वाढून दिलं नाही मग इतकं मारायचं का पोरीला पाहुणे बा?
अ बाबा मी आता इतकं मारलं का तिले लगे एक चापट मारलं तर तिने नाटक चालू केलं.
काय म्हणलं तुम्ही, एक चापट मारली? अहो पोरीच्या साऱ्या अंगावर वळ उमटेले तू वळ, आणि तुम्ही म्हणता एक चापट मारली.
आपण हाय कुठे ती, तिला बोलवा ना आधी. तिले काय बोलवायचं काम नाही, मायाशी बोला तुम्ही आधी, मायाशी.
तुमच्याशी काय बोलायचं, तुम्ही काय एवढा आमचा मानपान ठेवता लगे? अहो पाहुणे तुम्हाला सांगतो, पहाटपासून आलो, साधं पाणी विचारलं नाही आहे ना आम्हाला अजून.
तुम्हाला काय विचारायचं, आले तसे तुम्ही भांडायला सुरुवात झाले ना, आणि तुम्हाला विचारायचं पाणी घेता का आणि चहा घेता का?
पहा ना, पहा ना, काही संस्कार नावाची गोष्ट आहे का पहा ना. आणि तुम्ही नुसतेच सांगत होते लई इस्टेटदार आहे, इतकी जमीन आहे, तितक्या म्हशी आहेत आणि इतक्या गाड्या आहेत, आणि काय करायचं, चाटायचं का ते?
मावशी मले लय मारलं या मेल्यानं, राती लय मारलं. उगी उगी मा, रडू नको रडू नको, जाऊ दे जाऊ दे, होत असते एवढं तेवढं होत असते, जाऊ दे.
पहा ना, तुमच्या तोंडावर तुमच्या देखत मले अरे तुरे करती ही कुत्री. आणि माघारी माघारी काय काय बोलत असन, विचार करा तुम्ही, फक्त विचार करा.
ओ कुत्रीन बित्री करायचं काम नाही हा, सांगून ठेवते तुम्हाला. अरे तुमच्यातच काय माणूस की आहे, पाहिली नाही का आम्ही?
अहो थांबा ना माय थोडस, काय झालं काय नाही तिला विचारू तरी द्या, का नुसत्याच भांडता तुम्ही?
हा हे बरोबर आहे, तिला विचारा पहिले काय झालं काय नाही, मग घेता येईल काय घ्यायचा तो निर्णय.
अव मावशी ईट आला व ईट आला या जीवनाचा, रोज रोज मारतात व, काय सांगू. रोज संध्याकाळी येतात, संध्याकाळी मारझोड, सकाळी मारझोड, मी कटाळे व. असं वाटतंय कोरड्या इरीत जीव द्या व मावशी, कोरड्या इरीत जीव द्या. अव कोरड्या इरीत काय जीव देती, कोरड्या इरीत का मरणार आहे का तू? चांगल्या डबडब पाण्याच्या इरीत जीव दे, त्या कमरल दगड बांधून देतो न मग मार उडी तू.
पाना पाना कसं तोंड सुटलं माय, कसे बोलतात तर माय लेकराले, माय माय लेकराच्या जीवावर उठले व.
अरे गणा जरा दम मार बाबा, एवढा काऊन फिसकला तू त्या पोरीवर?
अरे गणा काय म्हणणं तो ते तर कळू दे, तुला फारकती गिरकती घ्यायची का बाबा?
अ बाबा काय सांगू तुम्हाला आता, मग मी कसं घर चालवतो मग आपलं मले माहिती. रोज दिवसा दिवसभर काम करा, संध्याकाळी घरी या, असं वाटतंय आरामशीर दोन घास भेटतील, पण कधीच स्वयंपाक होईल नाही, पाणी नाही, काही घरात काही ताळमेळ नसतो, नुसती टीव्ही समोर बसेल असती ही. आणि काही बोलायला जा तर लगेच माय बापाला फोन लावते, मला असं केलं आणि मला तसं केलं आणि मला खोचून बोलतात आणि मला मारतात आणि मला झोडतात. आता काय सांगाव तुम्हाला. मावशी पाय ना, म्हैस बदनामी करतात व, एवढं सारं करते मी याच्यासाठी, आणि मग माझ्या नावानंच कन्या काढतात व माय. अहो मावशी नुसत्या आंघोळीला जरी गेले तर कधी टावेल संग नेणार नाहीत, कधी निक्कर संग नेणार नाहीत, साबण नेणार नाहीत, सगळं असं आपल्याला हातात आणून द्यावं लागतंय व माय. आणि तरी तरी म्हैस बदनामी व माय माय व. एवढं करते तू, एवढं करते माझ्यासाठी? अव सकाळी कामाला जा तर झोपेल असती तू आणि म्हणते टावेल आणि निक्कर तुमच्या हातात आणून द्यावं लागते. अहो एक दिवस नाही केलं तर काय लगे महिन्याभराची गोष्ट सांगून राहिली काय तू?
ते काही असो, मला आता पोरगी इथं ठेवायची नाही. रोज रोजचं भांडण, रोज रोज तेच तेच, आपला जीव कटाळा आता. मी पोरगी घरी घेऊन जाणार म्हणजे जाणार.
अहो ये बाई, एवढा तडाफडकी निर्णय नका घेऊ. दोन शब्द पोराचे चुकले असतील तर दोन पोरीचे चुकले असतील, होत असते संसारात, भांड्याला भांड लागतच असते.
पाहुणे बा, एवढं तेवढं होतच असते, घरोघरी मातीच्या चुली आहेत का? आपले पण भांडणं होत नाहीत का? मग आपण का लगे सोडूनच देतो का बायको लगे?
अहो पण भांडणाले पण काही मर्यादा असतात ना पाहुणे. याय ना मार जोड नाही केलं तर मै पोरगी का नांदत नाही का इथं? अहो तिथं म्हणती मा सासरा आणि मै सासू लय चांगले आहेत, पण हा नवरा, हा नवराच रोज रोज मारताय, याला काय करावं आता?
अहो तिले रोज रोज मारायला मला का पिसाळेल कुत्रं चावेले का? जरा तिलेच समजावा ना, सासरच्यात कसं राहावं लागतंय, कसं नांदावं लागतंय. तर बाकीच्या सुना पाहा ना आजूबाजूच्या, हिच्या सारख्या अशा पसरेल नव्हतात नसतात ना दिवसभर. तिने जर सारे काम येळच्या येळेवर केले तर चालत नाही का? अहो, मी तिकडून काम धंद्याहून येतो, नंतर पाणी भरतो, भांडे घासतो, धुणं धुतो आणि ही संड पसरेल असती. सांगा मय काम आहेत का ते? भांडे घासायचे, धुणं धुवायचे, पाणी भरायचे मय काम आहेत का? आणि म्या करायचे का मग ते? पा बरं पोरगा किती समजदार आहे पाहुणे. तुम्ही तरी धुता का भांडे कधी? हा, घरी भरता का पाणी कधी? आणि आमच्या पोरानं किती करायचं मग?
नाही नाही, बरोबर आहे पाहुणे, बरोबर आहे, समजलं आता मला समजलं. हे सारे हिच्या मायचे गुण आहे. रोज फोनवर या दोघीचं काय चालतंय आता आलं माझ्या लक्षात आलं. अरे मी करतो म्हणून काय या पाहुण्याला करा लावायचं का? हा जरा अक्कल आहे का तुले? चाल तू आता घरी चाल, सांगतो तुले काय हिशोब येतं. अरे माया संसाराची वाट लावली तर लावली, आता पोरीच्या संसाराची पण वाट लावा लागली का तू? तिकडून कानपिचक्या गोष्टी देती का तू तिले? फोनवर सांगती असं कर तसं कर, नाही का नाही का? आलं आलं आलं, आता माझ्या सारं लक्षात आलं. थांब तू आता घरी चाल. अहो, माय सोडा ना, सोडा ना, आता मी काहीच नाही केलं माय. अहो मग काय दोष नाही ना माय, मी काय नाही सांगितलं ना. अहो म्या एवढे दिवस सहन केलं, पण आता पोरीच्या संसारात तुला अजिबात लुडबुड करू देणार नाही. तू चाल फक्त घरी आता चाल, मग सांगतो तुला मजा आता. मंडळी येते गेले निघून आता, पण आमचा व्हिडिओ तुम्हाला कसं काय वाटला ते अवश्य सांगा, आणि आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.